नमस्कार, मी सुशांत घाटसावळीकर, न्यूज माझा महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती केज तालुक्यातील वडमाऊली दहिफळ या ठिकाणी मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक शंकरजी मुंडे, सहशिक्षक शिवाजी गदळे, अनिल ठोंबरे, श्रीमती सुरेखा घोगरे मॅडम तसेच अंगणवाडी कार्यकर्त्या गंगाबाई ठोंबरे, सविता ठोंबरे व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनकार्याची माहिती दिली, तसेच दसरा या सणाविषयीही महत्त्वपूर्ण माहिती दिली. या कार्यक्रमासाठी अनेक सहकार्याने सुंदरशी साथ दिली आणि
अध्यक्ष व माझा सर्व गुरुजन वर्ग आणि सर्व विद्यार्थी बांधवांनो, आज आपण सर्वजण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त येथे जमलो आहोत. महात्मा गांधींचा जन्मदिवस म्हणजेच गांधी जयंती. 2 ऑक्टोबर हा केवळ एक दिवस नसून तो त्यांच्या जीवन मूल्यांचा आणि त्यांनी देशाला दिलेल्या योगदानाचा उत्सव आहे. महात्मा गांधीजी हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख व्यक्ती होते आणि त्यांच्या नेतृत्वामुळेच देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यांनी सत्य आणि अहिंसाचा मार्गाने मोठे आंदोलन उभे केले, जसे की मिठाचा सत्याग्रह, चंपारण आणि दांडी यात्रा. गांधी जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण यांच्या विचारांचा अभ्यास करू व त्यांचे जीवनचित्र आपल्या सर्वांच्या मनामध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव शिवानी रेश्मा संतोष ठोंबरे आहे. आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे. तसेच दसरा हा सण आहे. यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला लाल बहादूर शास्त्री विषयी माहिती सांगणार आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 साली मोगलसराई येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी होते. ते काशी विद्यापीठातून तत्वज्ञान विषयी घेऊन शास्त्री झाले. 1920 साली महात्मा गांधींनी असहकार चळवळ सुरू केली. त्यानंतर त्यांनी भाग घेतला. 1942 साली त्यांना इंग्रजांना भारत छोडो आंदोलनात भाग घेतला. 1956 मध्ये ते भारताचे रेल्वे मंत्री झाले. 1962 मध्ये ते भारताचे गृहमंत्री झाले. पंडित नेहरूच्या निधनानंतर ते देशाचे पंतप्रधान झाले. 1965 मध्ये त्यांनी भारत सैन्याच्या मदतीने पाकिस्तानचे कंबरडे मोडले. त्यामुळे त्यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली. 10 जानेवारी 1966ला त्यांनी ताशकंद.